अमेरिका-इराण संघर्षाची शक्यता वाढल्यास भारतावर त्याचा थेट परिणाम होऊ शकतो. इराणवर अमेरिकेचा हल्ला झाला तर संपूर्ण आशियामध्ये अस्थिरता पसरेल, कारण स्ट्रेट ऑफ होर्मुज बंद झाल्यास जागतिक तेल पुरवठा विस्कळीत होण्याची भीती आहे आणि असं झाल्यास भारतात पेट्रोल डिझेलच्या किमती वाढू शकतात. त्यामुळे महागाई वाढण्याची देखील भीती आहे. दरम्यान अमेरिका आणि इराण युद्धाचा भारतावर काय परिणाम होणार आहे त्यावर एक नजर टाकूयात. इराणवर अमेरिकेचा हल्ला झाला तर संपूर्ण आशियावर त्याचा परिणाम होईल. स्ट्रेट ऑफ होर्मुज बंद झाल्यास जागतिक तेल पुरवठा अडचणीत येईल. भारतामध्ये पेट्रोल डिझेल महागण्याची शक्यता होईल. ऊर्जेसाठी भारताला पर्यायी देशांवर अवलंबून राहावं लागणार. युद्धामुळे भारतात महागाई वाढणार असल्याची शक्यता आहे. भारताच्या जी डी पीची वाढ सुमारे शून्य पूर्णांक तीन टक्क्यांनी घटू शकते. शेअर बाजारात घसरण होईल. रुपया आणखीन कमकुवत होण्याची भीती आहे. मध्यपूर्वेतील नव्वद लाख भारतीयांच्या सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित होऊ शकतो.